सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 8 जुलै राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार. संपूर्ण महाराष्ट्रात मोठा मुसळधार पाऊस होणार. मित्रांनो, मागील 24 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस चालू आहे. तसेच काही भागांमधील सध्या वातावरण देखील बदललेले आहे. आजपेक्षाही जास्त पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये, जिल्ह्यांमध्ये उद्या होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 8 जुलै रोजी मंगळवारी आपल्याला संपूर्ण विदर्भात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. हवामान खात्याने देखील विदर्भात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा तसेच विदर्भातील इतरही आसपासच्या परिसरात मोठी अतिवृष्टी उद्या परवा 2 दिवस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात आपल्याला उद्या मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात मात्र काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह उद्या झालेला बघायला मिळेल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या परवा 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. उद्याचा दिवस राज्यात पावसाचा जोर जास्त राहील. त्यानंतर मात्र 10 जुलैनंतर राज्यातील पाऊस थोडा कमी झालेला बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या देखील झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 8, 9 आणि 10 जुलै हे 3 दिवस राज्यात पावसाचे असणार आहेत. त्यानंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता, परवाचा अंदाज पाहिला असता 9 जुलैचा 9 तारखेला देखील संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस असणार आहे. मराठवाड्यात देखील पाऊस असणार आहे. कोकणपट्टीत देखील आपल्याला 9 तारखेला पाऊस पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर 9 तारखेपासून कमी होणार आहे. 10 जुलै रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. फक्त काही भागातच आपल्याला ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. हा 10 जुलैचा अंदाज आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागातील पाऊस 10 जुलै रोजी उघडणार आहे. तर विदर्भात देखील फक्त नागपूरच्या परिसरात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, इतरत्र पाऊस उघडलेला असेल. कोकणात ढगाळ वातावरण आणि मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, 8 आणि 9 तारखेला राज्यात मोठा पाऊस असेल, त्यामुळे काळजी घ्यावी आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी, जेणेकरून त्यांना पण या आधारे आपलं नियोजन करता येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पण ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.